नमस्कार मंडळी, अखेर राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना मोठा दिलासा मिळाला आहे. अनेक दिवसांपासून प्रलंबित असलेला महागाई भत्त्याबाबतचा निर्णय अखेर सरकारने घेतला आहे. अजित पवार, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उच्चस्तरीय बैठकीत हा महत्त्वाचा निर्णय घेण्यात आला असून राज्यातील लाखो कर्मचाऱ्यांना आणि निवृत्ती वेतनधारकांना याचा मोठा फायदा होणार आहे. गेल्या काही महिन्यांपासून केंद्र सरकारने महागाई भत्त्यात वाढ केली होती, मात्र राज्य सरकारकडून तो निर्णय प्रलंबित होता. कर्मचाऱ्यांच्या संघटनांकडून वारंवार मागणी होत होती, आंदोलनं केली जात होती, तरीही निर्णय होत नव्हता. शेवटी या बैठकीत कर्मचाऱ्यांना न्याय देत सरकारने वाढ जाहीर केली आहे. सरकारी कर्मचाऱ्यांच्या पगारात महागाई भत्त्याची वाढ नेमकी किती होणार याची माहिती जाहीर झाली आहे. उदाहरणार्थ, एखाद्या कर्मचाऱ्याचा पगार चाळीस हजार रुपये असेल तर या वाढीमुळे त्याला दर महिन्याला काही हजार रुपयांचा फायदा होणार आहे. वार्षिक हिशोब केला तर जवळपास लाखांचा फायदा कर्मचाऱ्यांच्या हातात जाणार आहे. हा निर्णय केवळ कर्मचाऱ्यांसाठीच नव्हे तर निवृत्ती वेतनधारकांसाठीही दिलासा देणार आहे. पेन्शनवर जगणाऱ्या ज्येष्ठांना या निर्णयामुळे घरखर्च चालवण्यासाठी थोडा आधार मिळणार आहे. या निर्णयाच्या मागे मोठा राजकीय संदर्भही आहे. आगामी निवडणुका लक्षात घेता सरकारने कर्मचाऱ्यांचा विश्वास संपादन करणे आवश्यक होते. अजित पवार यांनी वित्त विभागाचा सखोल आढावा घेऊन हा निर्णय घेतला, तर शिंदे आणि फडणवीस यांनी कर्मचाऱ्यांच्या भावनांना प्रतिसाद दिला. गेल्या काही दिवसात झालेल्या आंदोलनांनंतर सरकारवर दबाव वाढला होता. त्यामुळे कर्मचाऱ्यांचा रोष कमी करण्यासाठी आणि राज्यातील प्रशासन सुरळीत चालवण्यासाठी हा निर्णय महत्त्वाचा ठरलाय. कर्मचारी संघटनांनी या निर्णयाचे स्वागत केले आहे, मात्र काही संघटनांनी अजूनही थकबाकी बाकी असल्याचे स्पष्ट केले आहे. महाराष्ट्र राज्य कर्मचारी संघटनेचे नेते म्हणाले की निर्णय स्वागतार्ह आहे, पण थकबाकी देणे आवश्यक आहे. शिक्षक संघटनांनीही सरकारला सातव्या वेतन आयोगाच्या अनुषंगाने अधिक सुधारणा करण्याची मागणी केली आहे. निवृत्ती वेतनधारकांच्या प्रतिनिधींनीही सरकारचे आभार मानले असून या वाढीमुळे त्यांना दिलासा मिळेल असे सांगितले आहे. प्रेक्षकांनो, आता महत्त्वाचा प्रश्न असा की हा निर्णय कोणत्या महिन्यापासून लागू होणार आहे? मिळणारी वाढ पगारातच समाविष्ट होईल का? थकबाकी मिळेल का? याबाबत वित्त विभागाकडून आदेश लवकरच काढले जाणार आहेत. कर्मचाऱ्यांनी आपल्या खात्यांवर लक्ष ठेवावे. या वाढीमुळे राज्य सरकारच्या खजिन्यावर मोठा आर्थिक ताण पडणार आहे. वार्षिक हिशोबाने शेकडो कोटी रुपयांचा खर्च वाढणार आहे. तरी देखील कर्मचाऱ्यांचा विश्वास जपण्यासाठी सरकारने हा निर्णय घेतलाय. तर मंडळी, अखेर सरकारी कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता वाढलाय. अजित पवार, एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीस यांच्या या बैठकीत घेतलेल्या निर्णयामुळे लाखो कर्मचाऱ्यांच्या चेहऱ्यावर आनंद फुलला आहे. यामुळे कर्मचाऱ्यांच्या हातात अधिक पगार येणार असून घरगुती बजेटला मोठा आधार मिळणार आहे. तुम्हाला या निर्णयाबद्दल काय वाटते? तुमचे मत आम्हाला कॉमेंटमध्ये नक्की कळवा. हा व्हिडिओ तुमच्या मित्रांसोबत आणि सहकाऱ्यांसोबत शेअर करायला विसरू नका. भेटूया पुढच्या अपडेटमध्ये, तोपर्यंत नमस्कार.